नमस्कार, देवराय, जय भीम. आज सामाजिक न्याय दिवस. या सामाजिक न्याय दिवसाचे ज्या दिवशी आपण साजरा करतो, ज्यांच्या नावे करतो, ते छत्रपती शाहू महाराज यांना यांच्या जयंतीनिमित्त प्रथमतः आपणा सर्व S C, S T, O B C, बहुजन भारतीय नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देतो की छत्रपती शाहू महाराजांच्या जन्मदिवशी सामाजिक न्याय दिवस का बरं साजरा केला जात असेल, असा प्रश्न आपल्या सर्वांनाच पडत असेल. तर छत्रपती शाहू महाराज हे जरी राजश राजशाहीमध्ये राजे जरी असले तरी देखील त्यांचा गौरव हा लोकशाहीमध्ये केला जातो. कारण त्यांचे जे कोल्हापूर संस्थान जे होते त्या संस्थानामध्ये त्यांनी घेतलेले निर्णय, छत्रपती शाहू महाराज हे फक्त राजेच नव्हते, तर एक लोकतांत्रिक समाजसुधारक देखील होते. आणि म्हणूनच आज आपण त्यांच्या नावे सामाजिक न्याय दिवस देखील आपण महाराष्ट्र शासनाकडून साजरा केला जातो. तर या छत्रपती शाहू महाराजांचे जे पूर्वीचं नाव होतं ते यशवंत होतं. जयसिंगराव घाटगे व राधाबाई यांच्या पोटी या शूरवीराचा जन्म झाला तो कागल या कोल्हापूर ठिकाणी सव्वीस जून एकोणावीसशे चौऱ्याहत्तरला. आणि त्यानंतर हा यशवंत तीन वर्षांचा असतानाच त्यांच्या मातोश्री राधाबाई यांचं निधन झालं. त्यानंतर त्यांचा सांभाळ जयसिंगराव घाटगे यांचे पिताश्री यांनी केला. मग वयाचे दहा वर्ष असताना त्यांना मराठा स्वराज्याचे चौथे चौथे छत्र छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राणी आनंदीबाई यांनी दत्तक घेतलं आणि त्यानंतर या यशवंतचं नाव छत्रपती शाहू महाराज असं ठेवण्यात आलं. आणि या छत्रपती शाहू महाराजांचा राज्याभिषेक हा एकोणावीसशे चौऱ्याण्णवमध्ये झाला आणि तिथून ते कामाला संस्थानामध्ये काम करायला सुरुवात केली. तर या छत्रपती शाहू महाराजांनी जे विचार आजही आपल्या एकविसाव्या शतकामध्ये शासनाने घ्यायला पाहिजे तसे घेता येत नाही, परंतु छत्रपती शाहू महाराजांनी हे आधुनिक विचार त्यांच्या संस्थानात असतानाच अनेक असे कायदे केले, नियम केले आणि हा समाज बदलण्याचा प्रयत्न छत्रपती शाहू महाराजांनी केला. ज्याप्रमाणे छत्रपती शाहू महाराजांनी सुरुवात केल्यानंतर त्यांच्याकडे अनेक असे संस्थानामध्ये त्यांनी दलित, मागासवर्गीय, ओबीसी, आजचे जे ओबीसी आहे तो पिछडा वर्ग, या सर्वांनाच आपल्या संस्थानामध्ये नोकऱ्या दिल्या.
त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचं, छत्रपती शाहू महाराजांना देखील शिक्षणाची खूप मोठी हौस आणि या त्यांना हे माहीत होतं की शिक्षणातूनच माणूस बदलू शकतो आणि म्हणून शिक्षणाच्या माध्यमातून छत्रपती शाहू महाराजांनी अनेक असे निर्णय घेतले आणि या अस्पृश्य समाजाला, मागासवर्गीय समाजाला, ज्याला आपण आज ओबीसी म्हणतो, एस टी समाजाला, या सर्वांना शिक्षणाचे दारे खुले केले आणि पन्नास टक्के आरक्षण त्यांना या सर्वांना छत्रपती शाहू महाराजांनी लागू केलं. त्याचबरोबर त्यांनी नोकऱ्यांमध्ये देखील त्यांच्या संस्थानामध्ये या S C S T O B सींना आरक्षण लागू केलं. अनेक असे बोर्डिंग काढले, प्राथमिक शाळा सर्वांसाठी सक्तीची केली. बोर्डिंग सुरू करून छत्रपती शाहू महाराजांनी बोर्डिंग फक्त S C S T O B सीच नाही तर जैन असतील, मुस्लिम असतील, मराठा या सर्वांसाठीच छत्रपती शाहू महाराजांनी बोर्डिंगची सुरुवात केली, शाळेची सुरुवात केली. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी कृषी संशोधनाचा एक कॉलेजची स्थापना केली. इतरही कॉलेज छत्रपती शाहू महाराजांनी त्यांच्या संस्थानात सुरू केले. अशा अनेक महत्त्वपूर्ण निर्णय छत्रपती शाहू महाराजांनी घेतले आणि एक सामाजिक क्रांतीची ज्योत या छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या या महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतभर ही ज्योत पेटवली आणि एक नवीन ऊर्जा या संपूर्ण बहुजन समाजाला छत्रपती शाहू महाराजांमुळे मिळाली. त्याचप्रमाणे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देखील छत्रपती शाहू महाराजांनी ज्या त्यांच्या संस्थानामध्ये शिष्यवृत्त्या सुरू केल्या होत्या, अनेक प्रकारच्या शिष्यवृत्त्या छत्रपती शाहू महाराजांनी सुरू केल्या आणि त्या छत्रपती शाहू महाराजांनीच परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मूकनायक काढण्यासाठी देखील एकोणीसशे एकवीसमध्ये अडीच हजारांची गेन देणगी दिली होती. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना परदेशी शिक्षण घेण्यासाठी देखील शिष्यवृत्ती जाहीर केली. अशा अनेक महत्त्वाचे निर्णय या छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शाहू महाराजांनी घेतले. त्याचबरोबर ज्या वेळेला एकोणीसशे वीसमध्ये अस्पृश्य परिषद भरवण्यात आली होती छत्रपती शाहू महाराजांकडून, त्या परिषदेमध्ये छत्रपती शाहू महाराजांनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांनी त्या स परिषदेचा अध्यक्ष बनवलं आणि त्या सभेमध्ये जाहीर केलं की आजपासून हे वंचितांचे, दलितांचे, मागासवर्गीयांचे, या सर्व बहुजनांचे नेते हे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अशा प्रकारची घोषणा या परिषदेमध्ये छत्रपती शाहू महाराजांनी केली. कारण इतकी विद्वत्ता या छत्रपती शाहू महाराजांकडे, इतका पुरोगामी विचार, आधुनिक विचार छत्रपती शाहू महाराजांकडे या एको एकोणाविसाव्या शतकात आला आणि अनेक असे महत्त्वाचे निर्णय त्यांनी घेतले. त्याचप्रमाणे आपल्याकडे जे वेदोक्त विषय जो आहे तो छत्रपती शाहू महाराजांच्या बाबतीत प्रसिद्ध आहे. ज्यावेळेला छत्रपती शाहू महाराजांचा जो विधी होता तो विधीचा या वेदांप्रमाणे विधी करण्यास नकार दिल्यानंतर ब्राह्मण पुरोहितांनी, त्यानंतर छत्रपती शाहू महाराजांनी त्यांच्या संस्थानामध्ये गैरब्राह्मण यांना म्हणजेच बहुजनांना या वि पूजाविधी करण्याचा एक कोर्स सुरू केला आणि त्या माध्यमातून या सर्वांसाठीच ही पूजा करता येईल अशा प्रकारची सुरुवात छत्रपती शाहू महाराजांनी केली. आणि त्यांच्या जो पूजा करणारा जो व्यक्ती होता त्याला छ क्षत्रिय जगद्गुरू म्हणून प्रसिद्धी मिळाली, तो मराठा समाजातील होता. अशा प्रकारच्या गैरब्राह्मणांना छत्रपती शाहू महाराजांनी हा जो पुरोहितगिरांचा जो मक्तेदारी होती ती मोडीत काढण्यासाठी संस्थानामध्ये निर्णय घेण्या घेण्यात आले. आजही आपल्या भारतामध्ये अनेक अशा मंदिरांमधून, बहुसंख्याक मंदिरांमध्ये पुरोहित ब्राह्मणांकडूनच पूजा केली जाते. अजूनही जे जे विधी आहेत, दशक्रिया विधी असतील, अंतविधी, सर्व विधी हे अजूनही ब्राह्मण समाजाकडून केले जातात. अजून देखील बहुजन समाजातील लोकांना या पूजा विधी करण्याचा अधिकार नाही. अजूनही आपल्या शासन या निर्णय घ्यायला तयार नाही. ज्याप्रमाणे आत्ताच एक चार पाच दिवसापूर्वीच तामिळनाडूतील मुख्यमंत्री स्टॅलिन यांनी तो निर्णय घेतला, त्यांचं निश्चितपणे या विचाराचं अभिनंदन केलं पाहिजे. परंतु महाराष्ट्राला पुरोगामी महाराष्ट्र म्हटला जातो, परंतु या महाराष्ट्रात देखील अजूनही अशा प्रकारचे निर्णय हे घेतले गेलेले नाही. मग आपण कशा पद्धतीने हा महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र आहे असं म्हणू शकतो? हा देखील विचार या पुरोगामी नेत्यांनी आणि पुरोगामी महाराष्ट्राने करण्याची आवश्यकता आहे. असे हे छत्रपती शाहू महाराज यांनी असे अनेक निर्णय या वंचित घटकातील, दलित घटकातील, ओबीसी घटकातील, एस सी घटकातील सर्वांसाठीच छत्रपती शाहू महाराज झटले. त्यांना शिक्षणामध्ये, नोकऱ्यांमध्ये अनेक अशा आरक्षण जाहीर केलं आणि त्या माध्यमातून या सर्व छत्रपती शाहू महाराजांच्या माध्यमातून हा सामाजिक न्यायाला सुरुवात झाली. आणि आपण तेच भारतीय संविधानामध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक कलमांच्या अंतर्गत छत्र सामाजिक न्याय देखील स्वीकारला. आपल्याला शैक्षणिक आरक्षण मिळालं, नोकऱ्यांमध्ये आरक्षण मिळालं. याची सुरुवात देखील छत्रपती शाहू महाराजांच्या काळामध्ये झाली. आणि छत्रपती शाहू महाराजांच्या या निर्णयामुळेच आपल्याकडे अनेक असे थोर लोक घडून गेले. आणि छत्रपती शाहू महाराजांनी महात्मा फुले जे होते त्यांच्या सत्यशोधक समाजावरती देखील अनेक प्रकारचे कार्य केले. त्यांना या सत्यशोधक समाजाला देखील पुढे आणण्यासाठी देखील छत्रपती शाहू महाराजांनी अनेक कार्य केले. अशा प्रकारचे छत्रपती शाहू महाराज हे सर्व बहुजनांचे आहेत, S C S T O B सींचे आहेत. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील म्हणाले की या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये छत्रपती शाहू महाराजांचा जन्मदिवस, जयंती इतक्या उत्साहामध्ये साजरा करा, घरोघरी साजरी करा का तो सर्व सण असा सण साजरा झाला पाहिजे, अशा प्रकारची जयंती छत्रपती शाहू महाराजांची साजरी करा, असा संदेश परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील या बहुजन समाजाला दिला. परंतु अजूनही या छत्रपती शाहू महाराजांवरती जितकं कार्य व्हायला हवं, जित त्यांची जितकी जयंती चांगल्या प्रकारे साजरी व्हायला हवी, त्यांचं जितकं कार्य पुढे यायला हवं तितकं अजूनही कार्य पुढे आलेलं नाही. ओबीसी समाजामध्ये देखील अजूनही ती जागृती आली नाही. ओबीसी समाजामध्ये देखील छत्रपती शाहू महाराजांनी अनेक असे महत्त्वाचे निर्णय घेतले आणि म्हणूनच आज छत्ती S C S T O B C या समाजामध्ये जे भारतीय संविधानात देखील जे कायदे लागू करण्यात आले, जे कलम लागू करण्यात आले, ते देखील या छत्रपती शाहू महाराजांनीच घातलेला पाया आहे आणि तो परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वीकारला आणि आपल्याला भारतीय संविधानामध्ये देखील शैक्षणिक आरक्षण असेल, नोकरीचं आरक्षण असेल हे जाहीर केलं. अशा प्रकारचे हे महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही एक अशी कडी आहे जी संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण भारत आणि आता जगभर ही पसरलेली आहे. असे हे थोर महापुरुष छत्रपती शाहू महाराज यांना मी विनम्र अभिवादन करतो आणि आपणा सर्वांना या छत्रपती शाहू महाराज दिनाच्या, सामाजिक न्याय दिनाच्या शुभेच्छा देतो. थांबतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय शाहू, जय क्रांती, जय ज्योती.